नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा, आज तुळशीची लग्न, तुळशी लग्नाच्या आणि भागवत एकादशीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. तर आज तुळशी लग्न आहे ती बघा, एवढं भारी वाटायला लागलंय. दिवाळी झाली की काही दिवसानं तुळशीची लग्न असते ती. मग आज तुळशीची लग्न आहे ती, जी ते तुळशी लग्न लावायला आपल्याला जे साहित्य ते लागायचं आहे, जे वटीचं सामान असतं ते सगळं ताई गेले त्या बाहेर. मग ताईला आणायला सांगितलं, येताना घेऊन या म्हणलं, घरी पण कोण नाही. ह्यांनी गेले तर कामाला आणि लेकरं खेळते ती. हो का, तुम्हाला दाखवती तो का, ओंकार हाय, ताई हाय, दादू हाय, सगळी अशी म्हणजे पोरण मीच आहे घरी. ती दोघं पण गेले ती बाहेर, त्यामुळं काय साहित्य ती आणायचं आहे त्यांना, त्यामुळं ती गेले ती. जे आपल्याला ऊस ते आणून मस्तपैकी अशी लग्न लावायची ती संध्याकाळी. तर एवढं भारी वाटतंय बघा आज खरंच. तरी कसं आहे माहीत आहे का, ताईला सांगितलंय जे काय आणायचं आहे ते लागणाऱ्या वस्तू, फळं पण असते ती बरं का. आम्ही लहान होतो त्यावेळेस चिंच, परत बोरं, काय असेल ती फळं गोळा करायचो, ती ठेवायचो तुळशीपाशी. पहिलं वेगळं दिवस असते, तर लहानपणी कसं वेगळंच असतं मित्रांनो. वेगळं म्हणजे कसं, आता हे कसं आहे, आपण घर सोडत नाही, पण लहानपणी कसं असतं, कुठं झाडावर चिंचा बोरं काय दिसली स्वतः आणत होतो, जात होतो. खरंच की खरं बालपण ही वेगळंच आहे. लहानपण देगा द्यावा उगच म्हणलंय का, लहानपणी माणसाला टेन्शन पण नसतं. लग्न झालं की कटकट, ती परपंचा मागं लागतो, काय असेल ती पण नको वाटतं बरं का. त्यातनं पण लहानपणीचा आत्ताच मैत्रिणीचा फोन आलता, एवढं गप्पा मारल्या. आमचं पण गेट टुगेदर करायचं ठरलं या, ज्यावेळेस म्हणजे उन्हाळा सुट्टी लागेल त्यावेळेस करायचं आहे बघा. तर हो बाई, इकडं खेळायचं चालू आहे त्या दोघांचं. ही असं असतंय व लहानपणी काय आहे का कामाचं ते टेन्शन, पण पोरं कामं करते ती बरं का. पण त्यातनं पण खेळायचं ती त्यांची पण शाळा. आता आज रविवार आहे म्हणून घरी येते बरं का. मका ती टाकून घेतल्यावर सारं ती ओंकारनं पण मला बरंच वडू लागितलं. त्यांची पण टाकून घेतली, त्यांनी पण ती वडली. हाय का कसं खरंच बहीण भावंडाचं पण प्रेम वेगळंच बरं का. कशी खेळते ते माझ्याकडे येऊ नको. तर पाणी फुग्यात भरून पिचकाऱ्या मारायला भिजवायचं आलाय. रंगपंचमी संपली गे. जा बस, येडून करू नको. जा दादा तू खेळ जा. तर एवढं त्यांना भारी वाटतंय ना, सारखी मस्ती मजाक असतो. आणि ताईला पण जेवढी घरी असतील ना तेवढे बरं वाटतं. भिजलं का? पप्पा आल्या खवळल. तर चालू आहे बघा त्यांचं काय. घरी पण कसं आहे माहिती आहे का, कामं पण उरकून झाल्यावर ताई असल्यावर असतं बरं का, गप्पा ती मारत बसतो, पण ताई पण नाही त्या घरी. मग काय असेल ती म्हणलं आज पोरांसंगच टाइम का ही करावं. बासके ताई आल्यावर खवळ दिल्या.
काय हो म्हणतोय, ऐकत नाही ते. माझं पण नाही ती व जरा मला भेट नाही ती, पण ताईचं नाव काढलं ना जरा कुठं तर ही करते ती. ताईला पण म्हणलं मम्मी खवळते मोठी मम्मी, असं करू नको, मग ती जरा कुठं तर ऐकले आणि करते. गुरासनी टाकलंय पाला फिला सगळं झालंय का आता ती येस्तोरच वाट बघायची. आज काय भागवत एकादशी आहे, एकादशी केली का नाही तुम्ही? आता विठ्ठलाचं दर्शन चालू आहे बरं का करायला. तर कसं आहे बैला, कसंच चालू आहे हां, मनसोक्त खेळते ती, मनसोक्तच काय असेल ते सांडलं पाणी त्यांच्याकडनं. तिला किती भारी वाटतं या. तर ह्यांचंही असं चालू राहणार. मी पण आलती सहज म्हणलं काय करते ती काय नाही, तर ह्यांचं चालू आहे खेळायचं. आज काय नाही शाबूची खिचडी खायची, त्यामुळं काय स्वयंपाकाचं म्हणावं असं टेन्शन नाही. ह्यांनी पण गेलं कामाला, ह्यांचं काय डबा ती करून दिला, त्यांची ती गेले तर या. पण कसं आहे माहीत आहे का, जी आता रानात मका टाकली आहे, रानात मका टाकली, मग ह्यांनी म्हणलं जी पाखरं ती येते ती त्यांना जरा हा हू कर. आता काय लगेच येत नाही ती बरं का, पण जी कोकाट्या येते ते कोकाट्या काय करते त्या त्रास देते त्या, त्यामुळं थांबावं लागणार आहे. आणि जे आहे नी काय म्हणलं, जी पहिलं आपण म्हणजे जे आम्हीच लावलेले बरं का ती जे काय असतील ती ठिकी जे पेंडीची ते साईडनं बांधली ना जरा बराचसा फरक राहतो. मग त्याच्यासाठी ती बांधायचं आहे, मला बांधायला सांगितलंय. आता कुठली रे पाखरं वरडायला, हो हो का, ते तसं पांढरं बांधले ना तसं बांधावं लागते. कोकाटे पण ताप देते तेव. कसं आहे माहिती आहे का, ह्यो ही मोठी मोठी झाडं आहे ती, मग ती कसं असतंय लगेच झाडावरून उतरून लगेच झाडावर चढते ते, असं करते ते ना, त्यामुळं ते तसं होतं या. आणि ही झाडामुळं बरीचशी अडचण येते बरं का. कसं आहे की जी सावलीत येणारं पीक आहे मग इथं उगवूनच येत नाही. मग कोंबड्या तर आम्ही सोडल्याच नाही त्या. कसं आहे त्या कोंबड्यामुळं तर लय ही होतं या, मग ती विस्कटल्यावनी मग ती उगवून येत नाही, ते उकरून खायते ते, त्यामुळं ही केलंच नाही, सोडल्याच नाही त्या. आता एवढी पिकं होस्तोवर काय जवळ मग जेवढं टायमिंग भेटतंय तोपर्यंत तिथंच ध्यान ठेवत बसायचं, असं करायचं आहे. काय पण काय तसं म्हणजे वायपट काय बोलल्या नाही त्या, मग समजून घेतलं त्यांनी पण. जे काय आहे ते ते कोंडून नाही त्या, सोडल्या नाही त्या, काय नाही. तर राहिलेली वैरण पण ह्या इथं आणून ठेवली. काय शिल्लक आहे ते जे लावलं या, जी कोप करून लावली त्याच्यात काय नाही बरं का. पण ताया का ग ती सारं सोडलेलं डुंब ती फोडू नको, तसं करू नको पप्पा खवळ.
हा हो कर गे. हा कसं आहे लेकरासनी सुद्धा ट्रेनिंग आहे हो, सगळं येतंय त्यांना. ओंकार असं झाडावर चढून परत मम्मी आल्या खवळल हाय का तिनं पण मला पण लगे. उतर खाली काय तर हा पाय ते निष्ठल. तर हे बघा ही बदमाचं झाड आहे. बदमाचं झाडाला बदम पण भरपूर लागली ती बरं का. मग ओंकारला पण आवडते ती, तायला पण आवडते ती. ताय खालनं कॅच करायचं चालू आहे, ओंकार काढायचं चालू आहे. पण ओंकारला सांगते खाली उतर म्हणून, पाय ती निसटल. पण नाही त्याला सवय बरं का झाडावरती चढतो. पण लहानपणी असंच असतं, झाडावर चढ कुठं काय कर. आणि त्यात बदम बरं का मी पण लहानपणी भरपूर खाल्ली ती या. आमच्या पण तिथं उमऱ्यात असताना झाड होतं बरं का दारात, त्यामुळं मला पण माहीत आहे चांगलं लागतं बरं का. काय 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 करते ती माहीत आहे का. जे बदाम आहे बदाममध्ये बी असतो ती पण खाते ती. तुम्ही खाल्लाय का नाही नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये मित्रांनो. ती आतमध्ये बी असतो ती खाते ती बरं का. पण तुम्ही खाल्लाय का नाही मला पण एवढं माहीत नाही. बरेचशा ताईने लहानपणी ते खाल्लं असेल बरं का, आता मोठेपणी कोण खात नाही, सहसा एवढा टाईम भेटत नाही. काय असेल ते लहानपणीच. ए चांगलं आहे का ती बघून खा. तर बघा हे असं लालमध्ये कसं खायचं आलंय बघा, मस्त लागतं बरं का खायला. कोण म्हणतं रक्त वाढतं, कोण म्हणतं चांगलं असतं, पण खाते ती एवढं मला मात्र माहीत आहे बघा.
रक्त वाढतं,
रक्त वाढतं का. तर हे बघा ही उगवून आता आले पण पाणी लावावं लागतंय का असं वाटायला लागले. थोडा तर येऊन गेलता पण आता वल हडकायला लागली आहे आणि आज ऊन आहे, आबाळ काय नाही, त्यामुळं पाणी ही द्यावंच लागणार आहे. आणि जी काय असेल ती मला लसूण ह्या साईडला जरा खडकाळ रान आहे बरं का, त्यामुळे इकडं काय मी करत नाही. ह्या साईडला आपली जी रान आहे मऊ माती आहे चांगली मस्तपैकी रान आहे, तिथंच आपण लावणार आहे. जे काय शेणखत ती काय असेल ती. आता मोठी जनावर नाही ती माणसाला काय कसं. तर इथं आहे बघा आपला खत, किती पाट्या दोन पाट्या घेतला आणि टाकला तरी व्यवस्थित होतं. आता ताईंनी म्हणलेल्या जी शेळ्यांचं पण जी खत असतं ती पण आपल्याला घ्यायचं आहे, त्यामुळं जे लागल ती ती थोडं ही थोडं खात खाजं सगळं करून व्यवस्थित असा लसूण मस्तपैकी आला पाहिजे, ही डोक्यात घेऊनच करायचं आहे बघा. तर ओंकार उतर खाली, मम्मी यायचा टायमिंग झालंय हो, खवळल मम्मी. तू काय हिंडायला लागली ये. तर झालंय बघा आता काय शाबूची खिचडी करून खायचीच राहिली आता फक्त. आज एकादशी पण आहे, उपवास रविवार पण आहे, पण कसं आहे ही भागवत एकादशीला वर्षातून येते, त्यामुळं एकादशी आम्ही करतो. पंढरपूर जवळच आहे, विठ्ठलाचं दर्शन कुणाला जरी घ्यायचं असलं तर दर्शन पण चालू आहे बरं का. तर जवळ असून आम्हाला काय जाता येत नाही, काय म्हणजे गेलोच नाही, काय तर अडचण असते त्यामुळं गेलो नाही बघा. तर तुम्ही जावा अवश्य आणि तुम्हाला तुळशीच्या लग्नाच्या आणि भागवत एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा माझ्याकडून.